कोण ट्रॅप रचत होतं याचा गौप्यस्फोट करणार, मुंबईत ट्रॅप रचणाऱ्यांची नावं जाहीर करणार. जरांगे पाटील यांनी झी चोवीस तासशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. योग्य वेळी गौप्यस्फोट करणार असा इशारा manoj jarange patil देत आहेत. manoj jarange patil मुंबईकडे निघालेले आहेत. पुण्यात ते आता दाखल होत आहेत. आजचा त्यांचा लोणावळ्यातला मुक्काम आणि अशातच योग्य वेळी गौप्यस्फोट करू कोण ट्रॅप रचत होतं याचा असा इशाराच manoj jarange patil यांनी दिलाय.
नाही, गौप्यस्फोट काय करणार आहे तुम्ही सव्वीस तारखेला?
नाही, अं, जे कोण ट्रॅप काय होते अं, ते बोलायचे बंद झाले.
नाही नाही, जे तुम्हाला भेटायला आले, बोलले, काय चर्चा झालेल्या होत्या, काय सांगितलं, याचा गौप्यस्फोट करणार आहे?
नाही, आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळं जाहीर केलेलं आहे.
नाही नाही, पण हे हा गौप्यस्फोट करणार आहे का कोणी?
ते ते ट्रॅप काय रचत होते आणि त्यातून ते जरा बाहेर निघाले. त्यांना वाटलं की याला नाव माहीत झाले. जरा दोन दिवस तीन दिवस झाले त्यांनी ते आता बंद केले. जरा बघूयात पुन्हा जर त्याच्यावर प्रयोगावर
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आले तर नाव मुंबईतच सांगणार, सगळेच सांगणार.
नाही नाही, ना-, नावावरती तुम्ही ठाम आहे का? का का काय आश्वासनं दिली होती?
अ बाबा, ते आश्वासनात विचारूच नका. हे यंदा असा गोड बोलून गोड बोलून कार्यक्रम केला की खूपच ते देतो देतो आणि हा हा नाही नाही.
म्हणजे त्यावरती तुम्ही ठाम आहे.
सरकारला माझी झी चोवीस तासच्या माध्यमातून एवढीच विनंती, फक्त नजर फिरवा म्हणा आणि तुमच्या पोलीस बांधवांना विचारा आणि एकदा मीडियाच्या बांधवांना विचारा. पुढं चार किलोमीटर पर्यंत लाईन आहे मराठ्यांची.
म-, मोठे, म-, मोठे गौप्यस्फोट तुमच्याकडून होणार आहे
मागा सगळंच करतो मी, फक्त वेळ येऊ द्या.
नक्की. आपण जर पाहिलं तर वेळ आली की सगळे गौप्यस्फोट जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांकडून केले जाणार आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगेंबरोबर लाखोच्या संख्येने लोक जे आहेत ते, अ, सहभागी झालेले आहेत आणि हे, अ, वादळ जे आहे ते आता, अ, पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या पद्धतीने मुंबईमध्येही अशाच पद्धतीने मोठी गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह सागर आव्हाड, zee चोवीस तास, पुणे.